नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchen ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण कारल्याची एक वेगळी रेसिपी करणार आहोत जी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनाच आवडेल. त्यासाठी मी इथे पाव किलो कारली घेतलेली आहेत. त्याचा निमुळता भाग कट करून त्याच्या गोलाकार अशा चकत्या करायच्या आहेत. एवढ्याच जाडीच्या त्या चक चकत्या करणार आहोत आपण. त्यातला आतला भाग असा आपण कट करणार आहोत. ह्या सहजच कट होतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करायच्या आहेत. एवढ्याच जाडीच्या कट करणार आहोत. ह्या सर्व मी कट करून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व चकत्या आपण एका बाउलमध्ये घेऊया. फ्रेंड्स, एकदा अशा प्रकारे ह्या कारल्याच्या चकत्या तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता मी ह्यामध्ये मीठ टाकलं आहे, थोडंसं हळद, गरम मसाला, रोजच्या वापरातला लाल तिखट, आले लसूणची पेस्ट, हे कोकम आघाळ टाकलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर लिंबाचा रसही तुम्ही टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहोत आपण. जेवताना तोंडी लावण्यासाठी सतत पापड लोणचं न वापरता असा वेगळा पदार्थ बनवाल तर सर्वजणच आवडीने खातील. हे बघा, सर्व आपण मॅने मॅरिनेशन करून घेऊया, म्हणजे हे मसाले सर्वत्र ह्या कारल्याला लागतील. हे बघा, अशा प्रकारे सगळं लावून घेणार आहोत आपण. आता हे पंधरा वीस मिनटं तसंच ठेवायचं आहे झाकून, म्हणजे हे कारल्यामध्ये सर्व मसाले आत छान मुरतील. हे बघा, सर्व छान मुरलेले आहेत. पंधरा वीस पंधरा वीस मिनटानंतर आपण ह्याला फ्राय करायला घेणार आहोत. ह्यासाठी मी इथे एक चमचा रवा घेते, एक चमचा बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे. थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. सर्व छान एकत्र करून घेऊया. आता एका तव्यावर थोडं तेल टाकून घेऊ. हे तुम्हाला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करता येतील. मी ते शॅलो फ्राय करणार आहे. तेल सर्वत्र पसरवून घेऊया तव्याला. तवा छान तापला की आपल्याला हे एक एक चकत्याच त्याच्यामध्ये अरेंज करून ठेवायचे आहेत. ह्या पिठामध्ये छान घोळवून घेऊया. बाजूला आपलं तेल तापते तोपर्यंत सगळ्या चकत्या मी ह्या पिठात घोळवून घेते.
हे बघा, आता एक एक करून ह्या तव्यामध्ये टाकून घेऊ. तेल मस्त तापलेलं आहे आपलं. फ्रेंड्स, ही रेसिपी झटपट होते. खरं सांगते तुम्हाला, ह्या प्रकारे तुम्ही कारलं करून बघाल तर जराही कडू लागणार नाही आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. तोंडी लावण्यासाठी हा उत्तम पदार्थ आहे. आणि ह्या चकत्या लवकर शिजतात, त्यामुळे डीप फ्राय करायची गरज नाही आहे, पण तरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. कडेने थोडं थोडं तेल सोडूया आपण. मी दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेतल्या होत्या ह्या. आता काढून घेऊया एका ताटामध्ये. आता उरलेलाही अशा प्रकारे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. खूपच झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि चवीलाही भन्नाट लागणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता उरलेली जे आहेत ते एक्स्ट्रा तेही आपण टाकून घेऊया, म्हणजे सोबतच ते पण छान फ्राय होतील. जसे जसे फ्राय होतील तसे तसे काढून घेणार आहोत आपण. आता उरलेलाही छान आपण फ्राय करून घेऊ. फ्रेंड्स, ही रेसिपी खूप सुंदर आहे, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. आता कडेने थोडंसं तेल टाकून उरलेल्या चकत्याही आपण छान फ्राय करून घेऊया. आता सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, मस्त तयार आहे क्रिस्पी अशा कारळ्याच्या चकत्या. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं नोटिफिकेशनचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तोपर्यंत बाय.